नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. navratri चा पाचवा दिवस आहे आणि माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी आणि माझी personal favourite Janhavi Killekar.
Thank you. तू पण माझी फेवरेट आहेस.
कशी आहे?
तुला आल्याला मिठी मारली मी, पाहिलंच ना, म्हणजे काय, एकदम मस्त.
Thank you. I know. कशी आहेस? आमच्या डोंबिवलीमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
अरे thank you, thank you. आजपासून माझी पण झाली डोंबिवली.
आजपासून तुझी पण, तू आता आमचीच झाली.
येस. <laughs>
कसं वाटतंय का, किती वर्षांनी आज नाचलीस मस्त garba स्टेजवरती आणि मी बघत होते फुल एन्जॉय केले आज जान्हवीने.
ऍक्च्युली मी बघतच नव्हते काही, जसं गाणं वाजत होतं तसं मी नाचत होते, कारण की इथलं माहोल जो म्हणतो ना, जे बनलंय, ज्या वाईब्स आहेत, अमेझिंग.
नाचत होते
मी आत्तापर्यंत, मी तुला सिरियसली सांगते, मी आत्तापर्यंत इतकी धमाल कधीच केली नव्हती जी मी आज केली आहे.
है ना?
खूप मजा आली, खूप मजा आली. आणि खरंच मी विशेष कौतुक करेन जे ऑर्गनायझर म्हणजे आपले रविदादा जे आहेत, त्यांनी हे जे काही ऑर्गनाईज केलंय अफलातून आहे. म्हणजे इतक्या प्रशस्त जागी आणि इतकं मोठं आणि इतक्या लोकांना अरेंज करणं हे सोपं नाही आहे.
हो, आणि प्लस AC.
Exactly AC dome आहे पूर्ण, म्हणजे घाम वगैरे येण्याचा काही प्रश्नच नाही आहे. पण लोक इतकी धमाल करतायत, इतकी मजा करतात की कोणी थांबतच नाहीये नाचण्यापासून.
हो,
आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स अमेझिंग, अमेझिंग.
क्या बात आहे. जान्हवी आलेली आणि जान्हवी तुम्ही बघायलाच, आम्ही तुम्हाला दाखवूच की तिने किती किती मज्जा केली आहे इथे आल्यानंतर. म्हणजे जान्हवी, navratri मध्ये ना कायम असं म्हटलं होतं की प्रत्येक एरवी आपण म्हणतो की प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी असते, देवीची अनेक रूपं असतात, रौद्र रूप असेल, शांत, संयमी, कणखर. तुला काय वाटतं जान्हवीमध्ये कोणतं रूप आहे?
आता हे <laughs> माझ्यापेक्षा रौद्र रूप जास्त बघितलंय लोकांनी, <laughs> त्याच्यामुळे मी कितीही म्हटलं तरी प्रेक्षकांचं उत्तर रौद्र रूपच असेल.
नाही, आम्हाला किल्ल्यावर सोडून बघायचं. ते तर आहेच, पण ते तर घरापुरतं होतं, म्हणजे तिथे ते तसं बनावं लागतं, पण त्या व्यतिरिक्त जान्हवीची ती दुसरी बाजू आम्ही बघितली आहे आणि आम्ही अनुभवली आहे ती जवळून.
हो, ऍक्च्युली हो हो.
तुला काय वाटतं?
काय नाही, माझा नवरा तर मला लक्ष्मीदेवी म्हणतो, <laughs> सो मी स्वतःला समजते तसंच.
क्या लग्नानंतरची तुझी जर्नी आम्ही पाहिली, आम्ही ऐकली सुद्धा, पण त्या आधीचा जो पिरियड होता तो स्ट्रगलचा असतो. आणि आता janhavi killekar हे नाव घराघरात पोचलंय, ते तुझ्या मालिकेमुळे तर पोचलंच आहे आणि बिग बॉसमुळे अजून घराघरात पोचलीस. पण मला जान्हवी किल्लेकरची जी जर्नी कळली त्यापेक्षा जास्त मला ऐकायचे भावना गायकवाडची जर्नी काय आहे.
अरे बापरे, अगं खरं तर मी आज इतकं एन्जॉय करण्याच्या मागचं कारण असं आहे की लहानपणी ना पप्पांनी कुठे पाठवलंच नाही आम्हाला.
काय सांगते, का बरं असं?
अगं नाही, कधीच नाही. म्हणजे मी जिथे राहायची तिथे पण garba असायचे, पण कधी पाठवलंच नाही.
Out of security.
हा, ऍक्च्युली इन्सिक्युअर होते ते कदाचित, माझी मुलगी एवढी सुंदर आहे मग कशी पाठवू तिला. सो मे बी त्यांनी पाठवलं नाही. पण मी डान्सर होते, त्याच्यामुळे मला प्रचंड आवडतो garba खेळायला आणि माझी हाऊस आज मी पूर्ण केलेली आहे.
ते आज दिसलं,
मजा आली आणि देवीचं दर्शन घेतलं मी आल्या आल्या. मला खरंच कौतुक वाटते की जो रंग असतो नवरात्रीचे रोज, त्या नवरात्रीच्या रंगाच्या फुलांचं डेकोरेशन आणि ओरिजिनल फुलांचा वापर रोज केला जातो, हे आल्यावर मला कळलं अरे हे किती अमेझिंग आहे. म्हणजे किती, म्हणजे इतकी श्रद्धा देवीवर डोंबिवलीकरांची किंवा रविदादांची, कमाल कमाल. म्हणजे देवीचा आशीर्वाद कायमच त्यांच्या पाठीशी आहे म्हणून ते इतका मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातोय.
करू शकतात खरंय.
कमाल.
इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर तुला असा एखादा छान अनुभव आला का गं, की त्यामध्ये तुला असं वाटलं की ती जी स्त्री शक्ती आपल्याला जाणवते ना की एखादा करेक्ट डिसिजन मी घेतला ह्या वेळेला आणि ते बरोबर होतं, हे असं तुझ्या बाबतीत काही झालंय?
<laughs> bigg boss मध्ये
जेव्हा शेवटी तू बाहेर पडली,
शेवटी बाहेर पडले मी, त्या दिवशी मला कळलं की नाही, हीच ती वेळ, हाच तो क्षण, त्याचा वापर करून घ्या पुरेपूर.
हा तो क्षण
आणि मग मी तो त्याचा वापर केला.
करून घेतला.
येस. <laughs>
आता पुढचे काय काय प्लॅन्स आहेत? bigg boss मध्ये तुझं लाईफ कसं बदललं हे तर आम्ही बघितलंय, त्यानंतर तू आता एका मालिकेमध्ये सुद्धा दिसलीस, पण आता पुढचे जान्हवीचे प्लॅन्स काय?
हो हो, पुढचे माझे प्लॅन्स आहेत फिल्म, फिल्म आणि फिल्म्स. <laughs> सो मला मालिका म्हणजे माझं प्रेमच आहे, पण मी एका छान चांगल्या मालिकेची वाट बघतीये खरं विचारशील तर, की ज्याच्यात खूप कमाल मला कॅरेक्टर करता येईल, वेगळं कॅरेक्टर करता येईल. पण मला जास्तीत आत्ता जास्त मी फिल्म्सकडे जरा वळले. सो मला असं वाटलं की आपण फिल्म्स करूया, जरा काहीतरी वेगळा अनुभव घेऊया. सो मला आत्ता सध्या तरी मी फिल्म्स करते, ज्या लवकरच सगळ्या प्रेक्षकांना दिसतीलच. येस.
तुझ्या आत्तापर्यंत तुझी जी भूमिका होती भाग्य दिले तुम्हाला मधली, मला सांग जर का नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास करायचा असता तर तो तिने केला असता की 2 दिवसात तोडून टाकला असता?
<laughs> तोडून असता नाही, मी खोटं नाही बोलणार, पण मला नाही ते सहन होत. आणि मला असं वाटतं की हेल्थ जास्त इम्पॉर्टंट आहे. ज्या गोष्टी आपल्याला नाही जमत, ज्या गोष्टी आपण नाही केलं, सो त्या करू नये. श्रद्धा काय देवीवर आहेच, देवीचा आशीर्वाद आपल्या सोबत आहेच, तो तर दिसतोच आहे, देवीचा आशीर्वाद सोबत आहे. पण मला असं वाटतं की आपली हेल्थ जपणं तीच खरी श्रद्धा आहे, कारण की आपलं शरीर जपलं तर सगळ्या गोष्टी घडू शकतात. सो मला असं वाटतं आपल्याला जे जमतं, जे झेलता येतं तेवढंच करावं. सो मी उपास वगैरे नाही, पण मी नॉनव्हेज नाही खात 9 दिवस, पण व्यवस्थित जेवते, कारण की बऱ्याच ठिकाणी जावं लागतं, खूप ट्रॅव्हल करावं लागतं, त्यासाठी एनर्जी पाहिजे.
करेक्ट आहे,
आता बघितलंस ना माझा डान्स, एवढी एनर्जी कशी आणू मी?
मी आता ऍक्च्युली विचारणारच होते की नवरात्रीमध्ये फिटनेस आणि सगळं बॅलन्स कसं करते हे?
नाही, बॅलन्स हो.
इन जनरलच ऍक्च्युली तुला बघतो आम्ही कायम, तू नेहमी फिट अँड फाईनच असते, टचवूड तशीच असावीस, पण हे सगळं बॅलन्स कसं करते? कारण का इंडस्ट्री म्हटलं की वेळा एक तर फिक्स नसतात जेवणाच्या आणि सगळंच खूप सांभाळायचं.
अगदीच, अगदीच. पण ना त्यातून वेळ काढावाच लागतो, कारण की मला असं वाटतं इंडस्ट्रीमध्ये टिकायचं तर सौंदर्य हे एकमेव, सो त्याच्याकडे लक्ष देणंच गरजेचं आहे. आणि प्रोडक्शन हाऊसमध्ये सांगितलं की आम्हाला या या वेळेस जेवायला लागतं, आपण पोलाइटली सांगितलं तर ते मान्य करतात आणि त्यांना माहिती की ही जर छान दिसली, ही जर एनर्जेटिक असेल तर प्रेझेंट छान होणार आहे.
हा, देतात.
सो त्यांचा पण सपोर्ट असतो.
राईट,
सो सगळ्या गोष्टी बॅलन्स होतात व्यवस्थित.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला तुझी गप्पा मारून ॲज युजल आणि thank you so much तू वेळात वेळ काढून इथे आलीस.
या, येस,
आणि जसं तू मगाशी म्हणालीस आता तू डोंबिवलीची आहेस, त्याच्यामुळे तू आता इथे दरवर्षी यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, है ना?
100% मी रविदादांना रिक्वेस्ट करेन, मला दरवर्षी बोलवा, <laughs> मी मजा करेन खरंच खरंच.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. आणि नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा सगळ्यांना.
Thank you. Yes.